आज लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणामध्ये होत असलेल्या या भव्य युवक मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय साहेब, खरं तर वेळ उशीर बराच झालेला आहे. रॅली संपेल असं 12:30-1 वाजेपर्यंत नियोजन होतं, परंतु रॅली संपायला 1-1.5 तास जास्त लागला. परंतु जसं मी म्हणत होतो की 1-1.5 तास रॅली संपायला जास्त उशीर लागला आणि त्याच्यामुळे बराच वेळ झालेला आहे. आपण सकाळपासून या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसं बघायला गेलं तर वाढदिवस म्हणजे माझ्या मते तर रोजच्या सारखाच एक दिवस असतो, फार काही वेगळं नसतं. परंतु सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, सगळ्यांची इच्छा होती की आपण यावेळी वाढदिवसानिमित्त एक चांगली भव्य अशी युवकांची रॅली काढूया, मोटरसायकल रॅली काढूया. आणि तसं बघायला गेलं तर गेल्याच वर्षी या टू व्हीलर रॅलीचं नियोजन आपण केलं होतं, परंतु त्याच रात्री देशाचे आघाडीचे उद्योगपती रतन टाटा साहेबांचं निधन झालं आणि खरं तर त्यांना मी देखील माझ्या जीवनामध्ये आदर्श मानतो आणि त्यांचं निधन झाल्यामुळं दुर्दैवाने आपल्याला ती रॅली कॅन्सल करावी लागली आणि म्हणून सगळ्यांच्या इच्छेनुसार आज या वर्षी परत एकदा आपण या टू व्हीलर रॅलीचं नियोजन केलं. तसं बघायला गेलं तर आपल्या तालुक्यामध्ये कमी, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या जिल्ह्यातल्या माण खटाव या विभागामध्ये खूप मोठं नुकसान पुरामुळे झालेलं आहे. त्यामुळे वाढदिवस साजरा करत असताना, वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम होत असताना सगळ्यात पहिल्यांदा पूरग्रस्तांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे ही आमच्या सर्वांचीच भूमिका होती. त्याच्यामुळे रॅली सुरू करण्याच्या आधीच जवळजवळ 3-4 टेम्पो ही पूरग्रस्तांसाठीची मदत ही आम्ही निसरे फाट्यावरून त्या ठिकाणी पाठवली. कुठलाही कार्यक्रम करत असताना, कुठलीही मोठी सभा घेत असताना किंवा कुठलाही वाढदिवसाचा अशा पद्धतीचा कार्यक्रम करत असताना सामाजिक भान आपण ठेवलं पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून बांधकाम कामगारांना साहित्याचं वाटप आज या ठिकाणी केलं. त्याचबरोबर दिव्यांगांना देखील त्यांच्या उपयोगीस येईल असं किटचं देखील वाटप आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी केलं. प्रतिवर्षीप्रमाणे मला आठवत नाही, जवळजवळ 20-25 वर्ष झाली असतील, साहेबांनी एक प्रथा पाडलेली आहे की वाढदिवसाला येत असताना कुणीही हार तुरे आणायचे नाहीत. हार तुरे शेवटी एक दिवस दोन दिवस ते फुलं ठीक राहतात, परंतु त्याच्या बदल्यात जर वह्या आणल्या तर त्या वह्यांचं, त्या शैक्षणिक मटेरियलचं अनेक पाटण तालुक्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना, डोंगरदऱ्यातल्या विद्यार्थ्यांना वर्षभर त्याचा उपयोग होतो. आणि त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांनी हे मनावर घेतलं आणि जवळजवळ 50-1 हजार वह्या आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने आणल्या. खरं तर वह्याच्या वही तुला केली, 50-1 हजार म्हणलं तरी 2-3 टन, काय 2-3 टन माझं वजन नाही, पण 2-3 टन वह्या या विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी केला. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम निश्चितपणाने सर्वांनी राबवला, त्याबद्दल देखील मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मगाशी दिलीप सपकाळ बोलत होते, त्यांनी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा या ठिकाणी थोडासा आढावा दिला. जशी जशी विधानसभेची निवडणूक जवळ येत होती तसं तसं मला कुठल्या कोणावरती एका माध्यमावरती बोलायचं नाही, परंतु ही निवडणूक अटीतटीची आहे आणि दरवेळीप्रमाणे 4-5 हजार 2-3 हजार मतामध्ये पाटणच्या निवडणुकीचा निकाल लागणार असं सगळीकडं भासवलं जात होतं. मी बराच वेळ विचार केला, म्हणलं पाटण कुठलं म्हणतायत हे, सातारा जिल्ह्यातलंच पाटण का गुजरातमधल्या पाटणमधलं म्हणतायत? कारण गुजरातमध्ये एक पाटण तालुका आहे, तिथं काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत. खरं तर निवडणूक जवळ आली की लोकांच्या मध्ये जायचं अशा पद्धतीने काम साहेबांनी किंवा साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही, मनापासून सर्वांनी काम केलं आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 35,000 मतांनी एक दैदिप्यमान असा विजय मिळवण्याचं काम साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी केलं. 2014ची निवडणूक झाल्यानंतर आज आपण बघितलं तर जवळपास सलग 11 वर्ष या आपल्या मतदारसंघाचं साहेब नेतृत्व करत आहेत. या 11 वर्षामध्ये तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम निश्चितपणाने साहेबांनी केलेलं आहे. रस्त्याची कामं झाली, नळ पाणी पुरवठा योजनांची कामं झाली, आर्क ब्रिजेसची कामं झाली, मल्हारपेठ येथे मोठं पोलीस स्टेशनचं काम झालं. आता एक्साईजला वाटोळ्याला एक्साईज ट्रेनिंग सेंटरचं काम होत आहे. पूर्वीचं कृषी कार्यालय आपण बघितलं काळोलीचं आणि आत्ताचं कृषी कार्यालय बघितलं तर जमीन आसमानाचा फरक या दोन कार्यालयामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि गेल्या मागच्या निवडणुकीमध्ये पर्यटन विभागाची जबाबदारी घेतल्यानंतर तालुक्यामध्ये पर्यटनाला वाढ कशी मिळेल याचा प्रयत्न निश्चितपणानं साहेब करत आहेत. बंधू भगिनींनो, आपण जर 2-3 दिवसापूर्वीचा पेपर वाचला असला तर भविष्यामध्ये पर्यटनामुळे रोजगार निर्मिती ही फार मोठी गोष्ट आहे. आणि जवळजवळ मी तर वाचलं की नवीन येणाऱ्या नोकऱ्यांपैकी 3 पैकी 1 नोकरी ही पर्यटन क्षेत्रामधून निर्माण होणार आहे, हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. अनेक वेळेला आपण बघतो पाटण तालुक्याचा विषय घेतला की रोजगार निर्मितीसाठी आपण काय केलं अशा पद्धतीची टीका नाहक केली जाते, परंतु बंधू भगिनींनो, आपण भौगोलिक परिस्थिती देखील समजून घेतली पाहिजे. आपला डोंगरदऱ्यात विखुरलेला तालुका आणि एकदम हाय सेस्मिक झोन, महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये सगळ्यात जास्त भूकंप कुठं होत असतील तर ते कोयना धरणाच्या परिसरामध्ये आपल्या पाटण तालुक्यामध्ये होतात, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मोठे उद्योग आणायला, मोठी MIDC आणायला आपल्या तालुक्यामध्ये निश्चितपणाने अडचण होती, परंतु साहेबांच्या नेतृत्वामध्ये कॉटेज इंडस्ट्री ज्याला म्हणतो, छोटे उद्योग ज्याला म्हणतो, ते छोटे उद्योग आणण्यासाठी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि स्वयंरोजगार कसे निर्माण करता येतील याचा देखील आपण सर्वांनी विचार करायचा आहे.
जसं मी सांगितलं, सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती युवक रॅलीमध्ये होते आणि खूप मोठा उत्साह सर्व युवकांनी दाखवला. आणलेली गर्दी, जमवलेली गर्दी वेगळी, परंतु स्वखुशीने उत्साहाने आलेले लोक हे वेगळे. आणि ह्या सर्व युवकांना मला एवढं सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये केवळ राजकारण नाही, केवळ समाजकारण नाही, तर माझ्यासोबत काम करणारे आपण सर्वजण प्रगतशील शेतकरी देखील असला पाहिजे, चांगला उद्योगधंदा करणारा देखील असला पाहिजे, प्रामाणिक नोकरी करणारा देखील असला पाहिजे आणि चांगला दुधाचा व्यवसाय करणारा देखील असला पाहिजे.
1,30,000 झाले. 1 लाख.
हा, मी मगाशी 50,000 वह्यांचं बोललो, परंतु 1,54,000 वह्या आज झालेल्या आहेत, याचं देखील निश्चितपणाने मला सांगायचं आहे. मगाशी कुणी उल्लेख केला, माझं लक्ष नव्हतं, परंतु 2 वर्षापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आपल्या तालुक्यामध्ये झाली. जशी जशी निवडणूक जवळ येत होती, निवडणूक लागली, अनेक मंडळींनी सांगितलं की विशेष करून सोसायटी मतदारसंघामध्ये 100 ते 150 मतांनी, 150 जवळपास 175 मतांचा फरक आहे आणि मग तुम्ही निवडणूक कशी काय लढवता, पण निवडणुकीमध्ये काय करणार? मी म्हणलं काय नाही करणार, करेक्ट कार्यक्रम करणार. म्हणलो नाही पण करायचा, असं आम्ही सर्वांनी ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने सर्वांनी मेहनत घेऊन, कारण ही केवळ राजकारणासाठी नाही, कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवली आणि ती विजय, त्याच्यामध्ये विजय मिळवला, तर कशासाठी? फक्त राजकारणासाठी नाही, तर त्या ठिकाणी होत असलेला सर्वसामान्य शेतकऱ्यांवरती, सर्वसामान्य व्यापाऱ्याच्या वरती जो अन्याय होता तो अन्याय मिटवण्यासाठी आम्ही ती निवडणूक लढवली. मला सगळ्यांना आवर्जून सांगायचे की 2 वर्ष, एप्रिल 2023 मध्ये निवडणूक झाली, आता आपण ऑक्टोबर 2025 मध्ये आहे. या 2 वर्षामध्ये तत्कालीन संचालक मंडळाकडून आणि तत्कालीन सचिवाकडून जवळजवळ 68 लाख रुपये वसूल करण्याचं काम आपल्या संचालक मंडळाने केलेलं आहे. हे पैसे कोणाचे होते? हे पैसे पाटण तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य व्यापाऱ्यांचे होते आणि वसूल करण्याचं काम निश्चितपणाने या संचालक मंडळाने केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला सांगायची की आपण मल्हारपेठमध्ये बघतो, फार पूर्वीची मार्केट कमिटीचे गाळे आहेत, जुने पत्र्याचे गाळे आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण ते बहुउद्देशीय कृषी संकुल त्या ठिकाणी उभा करत आहोत आणि 3 मजली बहुउद्देशीय कृषी संकुल येणाऱ्या काळामध्ये मल्हारपेठमध्ये उभं करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. संचालक मंडळाने लागल ती पूर्तता कागदपत्रांची केलेली आहे. 7-8 परवानगी ऑलरेडी मिळालेल्या आहेत, एकच परवानगी आता शिल्लक राहिलेली आहे. ती परवानगी मिळाल्यानंतर येत्या 4-5 महिन्यामध्ये त्याचं काम देखील आपण सुरू करणार आहे. आपण बघितलं तर मल्हारपेठ आता एक खूप मोठं हब झालेलं आहे. विशेष करून कोकणात जाणाऱ्या, चिपळूणला जाणाऱ्या बहुतांश गाड्या आज त्या ठिकाणून जातात आणि म्हणून एक देखणी आणि चांगली इमारत ही मल्हारपेठमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची होत आहे. ही इमारत होत असताना मी संचालक मंडळाशी चर्चा केली आणि एक इच्छा व्यक्त केली. आम्ही सगळ्यांनी बसून चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि साहेबांनी लगेच त्याला होकार दिला आणि त्यानुसार होणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्याचा निर्णय देखील आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. एवढंच मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय. बहुउद्देशीय कृषी संकुलाच्या इमारतीला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बहुउद्देशीय कृषी संकुल असं त्याचं नामकरण केलं जाईल, एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो. परत एकदा मला जाता जाता आपला काय जास्त वेळ घेणार नाही, कारण सकाळपासून मी जसं सांगितलं की आपण रॅली होती, त्याच्यानंतर भरपूर जरी ऑक्टोबर असलं तरी खूप उन्हाचं प्रमाण होतं आणि मोटरसायकलवरती उत्साह सगळ्यांचा होता, त्याच्यामुळं फार काय लांबलचक भाषण मी करणार नाही. या वाढदिवसाचं नियोजन करण्यामध्ये 8-10 दिवस सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते अगदी मनापासून प्रयत्न करतायत, त्यांनी मनापासून धडपड केलेली आहे. मी कोणाच्या एका दोघांचं नाव घेणार नाही, परंतु मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सकाळपासून पाटण तालुक्यातले सर्वसामान्य जनता ज्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण ही स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांची, स्वर्गीय आबासाहेबांची पुण्याई आहे, त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या संख्येने आपण माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आला, त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. सर्व युवक वर्गाला जाता जाता एवढंच सांगतो की आपला सन्मान हा केवळ एका दिवसाचा नाही, तर येणाऱ्या 20-25 वर्ष खांद्याला खांदा लावून आपल्याला निश्चितपणानं काम करून अजून पाटण तालुक्याला उंचावरती नेण्याचं काम निश्चितपणानं आपल्याला करायचं आहे. आणि त्याची सुरुवात येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने आपण उतरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.